सांगलीत वैद्यकीय प्रतिनिधींची निदर्शने, केंद्र शासनाच्या धोरणाविरोधात संताप. SANGLI महाराष्ट्र विक्री आणि वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेनं आज विविध मागण्यांसाठी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधानांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. केंद्र सरकारने विक्री संवर्धन कर्मचारी कायदा 1976 हा सप्टेंबर 2020च्या संसदेच्या अधिवेशनात नवीन श्रमसंहिता पारित करताना मोडीत काढलाय. त्यामुळं कामगार कर्मचाऱ्यांचं शोषण करण्याचा परवाना मालकांना मिळालेला आहे. वैद्यकीय प्रतिनिधींच्या कामाचं नियमन कायद्याअंतर्गत ठरवण्यात आलेलं नाही. त्यामुळे खाजगी कंपन्या स्वतःच्या कामाचे नियम बनवून कर्मचाऱ्यांचं शोषण करीत आहेत. तसेच सरकारी आरोग्य व्यवस्थापनेमध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना औषधी प्रमोशनसाठी केंद्र सरकारने बंदी घालून घटनेनं दिलेल्या रोजगाराच्या अधिकारावर गदा आणली आहे. केंद्र सरकारने औषध व औषधी उपकरणे यावरील GST रद्द करावा या मागण्यांसाठी देशभरातील वैद्यकीय व विक्री प्रतिनिधींनी आज एकदिवसीय संप पुकारला आहे. यावेळी राज्य शाखा विभागीय सचिव किशोर केदारी, युनिट सचिव संजय आणि खजिनदार हरीश भंडारे यांच्यासह हेमचंद्र पाटील, बाळासाहेब पाटील, अतुल वीर यांसह संघटनेचे सभासद उपस्थित होते.
20 डिसेंबर रोजी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हची अखिल भारतीय संघटना Federation of Medical Representative Association of India यांच्या आवाहनानुसार आम्ही आज अखिल भारतीय संप पुकारलेला आहे. या संपामध्ये आमच्या मुख्य मागण्या म्हणजे आमच्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हसाठी जो सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट आहे त्याची अंमलबजावणी या केंद्र सरकारने करावी आणि ज्या कामगार संहिता, 4 कामगार संहिता आहेत त्या रद्द कराव्यात, ही एक आमची मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर औषधांवर जे GST आहे की ज्याच्यामुळे औषधाच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत त्या सर्व औषधांवरील GST हा पूर्णपणे रद्द करावा, औषधी उपकरणांवरील GST रद्द करावा, जेणेकरून सामान्य रुग्णाला औषधं किफायतशीर किमतीत मिळतील आणि ते सामान्य रुग्णांच्या आवाक्यात औषधं येतील. त्याचबरोबर ज्या कंपन्या नफा घेतात, ज्या भरमसाठ कंपन्या नफा घेत आहेत, ते सुद्धा औषधी कंपन्यांचा नफा हा केंद्र सरकारने एक ठराविक निश्चित करावा, त्यांच्या प्रोडक्शन कॉस्टवर एक ठराविक नफा द्यावा की जेणेकरून त्याच्यामुळे सुद्धा औषधाच्या किमती कमी होतील आणि सामान्य रुग्णाला त्याचा फायदा होईल. आमच्या दृष्टीने बघितलं तर आमच्या जे काय प्रायव्हसी आहे हे मेडिकल रिपोर्टिंगच्या नावाखाली डिव्हाइसमध्ये वेगवेगळे ॲप डाउनलोड केले जातात आणि त्याच्यामुळं आमचं खाजगी आयुष्य धोक्यात येत आहे. तर ते खाजगी आयुष्य धोक्यात येऊ नये म्हणून हे जे काय आहेत हे परवानगी देऊ नये केंद्र सरकारने कंपन्यांना, अशी एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर सेल्स टार्गेटच्या नावाखाली जे आमच्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचं शोषण दिवसेंदिवस होत आहे ते बंद करावं, असे एक आमची केंद्र सरकार आणि कंपन्यांकडे मागणी आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.